पाटीलला आपण बघतोय. केतन म्हात्रे राजेशाही फटका, देखना फटका, पहिला चेंडू सीमारेषा पार, षटकार.
सुकेश डाकी निलेश पाटील शान वाढवली अंजूर गावाची.
या षटकारानिशी एकाहत्तर हजारचा आकडा पूर्ण.
साऱ्या देशात कपिल पाटील चषकाची, साऱ्या देशात होते चर्चा खासदार कपिल पाटील चषकाची.
साऱ्या देशात होते चर्चा खासदार कपिल पाटील चषकाची. साऱ्या देशात होते चर्चा खासदार कपिल पाटील चषकाची.
या ठिकाणी champion blast national blast championship आयोजक आणि युवा नेते दिनेश दादा पाटील खार्डीगाव यांच्याकडून शाहिद शेखच्या अर्धशतकासाठी दहा हजार रुपयाचं कॅश प्राईज जाहीर झालेलं आहे. बघायचंय शाहिद शेख सत्तेचाळीस धावसंख्येवरती नाबाद आहे, तर केतन म्हात्रेनं षटकार ठोकून इथे जबरदस्त सुरुवात करून दिलेली आहे. बहात्तर
बहात्तर हजारचा आकडा पूर्ण. प्रत्येक मिनिटागणिक इथे मात्र आकडा हा वाढत चाललेला आहे.
आपण बघायचं इथं मैदानामध्ये तलवार चालवतोय शाहिद शेख आणि खरं तर एका बाजूने तलवार चालू असताना दुसऱ्या हातामध्ये ढाल पाहिजे, परंतु बाजीप्रभू देशपांडे सारखा योद्धा दोन दोन तलवारी घेऊन घोडखिंडीमध्ये उभा राहतो. इथं आपण बघतोय की एका बाजूने शाहिद शेख, दुसऱ्या बाजूने केतन म्हात्रे, अगोदर दिनू कांबळे या तलवारीच इथे मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. वाह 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 वाह, षटकार Ketan Mhatre, second sixes, big sixes, huge sixes.
महाराष्ट्रात वाजतंय डंका खासदार कपिल पाटील साहेबांचा.
कपिल पाटील साहेबांचा, कपिल पाटील साहेबांचा.
साहेबांनी आमच्या घेतलाय घेतलाय वसा समाज कार्याचा.
वसा समाज कार्याचा, वसा समाज कार्याचा. खासदार चषकाला बक्षीस.
जबरदस्त फलंदाजी इथे केतन म्हात्रेकडून लागोपाठचा दुसरा खणखणीत षटकार.
त्र्याहत्तर हजारचा आकडा पूर्ण.
का या घडीच्या या खेळाडूने सध्याच्या घडीला भारतातील सर्वाधिक बाईक आणि सर्वाधिक फोर व्हीलर जिंकणारा खेळाडू बॅटिंग करतोय, धुमाकूळ घालतोय आपल्या बॅटिंगच्या जोरावर.
तिसरा, एका ओळीत तिसरा षटकार.
सत्तावीस हजाराचा मानकरी ठरणारा खेळाडू.
कधी न हरला, कधी न हरला, पुढंच सरला, नेता हा डेरिंग बाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज.
तर केतनचे हे तीन षटकार आवडले असतील तर जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत.
कपिल.
जबरदस्त फलंदाज.